ठाकरे गट कोल्हापूर स्वाभिमानी हातकणंगले महाविकास आघाडीचा फॉर्म्युला ठरला, फक्त अधिकृत घोषणा बाकी. 2024 जसजसं लोकसभेच्या निवडणुका जवळ येतील तसतसं वातावरण तापत असून महाविकास आघाडीतून इच्छुक असणाऱ्यांची घालमेल सुरू असून काही जणांच्या स्वप्नावर पाणी फिरलंय. कारण हातकणंगलेची जागा ही स्वाभिमानीचे राजू शेट्टी यांना जवळपास निश्चित आहे. पण जर राजू शेट्टी यांची जर चर्चा फिसकटली तर यामध्ये माजी मंत्री जयंत पाटील यांचे चिरंजीव प्रतीक पाटील हे ऐनवेळीचे उमेदवार असू शकतात. सध्या तरी हातकणंगलेमध्ये दुरंगी लढत निश्चित आहे. पण सध्या चर्चेत असणारे विद्यमान धैर्यशील माने, राजू शेट्टी, प्रतीक पाटील, मुरलीधर जाधव या चार उमेदवारांची चर्चा आहे. धैर्यशील माने शिवसेनेतून लढणार की कमळ हातात घेणार हे अजून निश्चित सांगता येत नाही. कारण थोड्याच दिवसात युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांचा कोल्हापूर दौरा असून हुपरी येथे सभा आयोजित आहे. लोकसभेच्या पार्श्वभूमीवर हा दौरा असून 29 व 30 जानेवारी रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचाही दौरा असून हातकणंगले व कोल्हापूर लोकसभा यांचा आढावा बैठक होणार आहे. मुख्यमंत्री स्वतः लोकसभा प्रचारात पुढे असून त्यांची सुरुवात हातकणंगलेमधून करणार आहेत असं सूत्रांकडून मिळालेली माहिती आहे. राजू शेट्टी यांनी मातोश्रीवर जाऊन पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची भेट घेऊन आगामी निवडणुकीसंदर्भात चर्चा करत अदानी उद्योग समूह प्रकल्पाबाबत पाणी प्रश्न यावरही चर्चा झाली असल्याचं समजतं. यावेळेस राजू शेट्टी यांच्याबरोबर काँग्रेस आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांनी दोन वेळा प्राथमिक चर्चा केली आहे. आघाडीतून लढण्यास त्यामुळे आगामी काळात राजू शेट्टी एकला चलोरी भूमिका घेतात का आघाडीत जातात, तर धैर्यशील माने कमळ घेतात व मुरलीधर जाधव काय भूमिका घेतात व भविष्यात कोण बाजी मारतंय हे पाहावं लागेल. सागर पाटील, हुपरी.